काल भरपूर कमेंट आल्या की रायबाचा फेरायचा व्हिडिओ टाका, रायबाचा फेरायचा व्हिडिओ टाका. रायबाचा फेरायचा व्हिडिओ टाकाय खूप प्रयत्न केला. तर रायबानं गाडीतनं उतरताना इतकं इतकं दमवलं की बासच. मग तो ते घेता येत नाही, कारण की त्याला यूट्यूबकडून आपल्याला वॉर्निंग मिळू शकते. मग असला तो गाडीतला उतरलेला व्हिडिओ आणि पळालेला व्हिडिओ हा इंस्टाला सात वाजता येईल बरोबर, कारण की तो मोठा व्हिडिओ आहे. सात वाजता मी पोस्ट करणार आहे, रील नाही सोडणार, पोस्ट येणार आहे. पाच मिनिटाचा व्हिडिओ आहे तो. आणि एक मोठा प्रॉब्लेम केला, उद्या मैदानात जायचं आहे विंगला. आणि साहेबांनी आपल्या दांड्याचं मोडले द्या काल रायबा शेटनं. हो का, ह्या हे दांडीच काल मोडून काढली त्यांनी, म्हणजे किती दमवलं असेल बघा. मग उजवी आधी डावी साईडनं फेरा दिला तेव्हा आणि दमवलं. उजवी साईडनं फेरा देताना बाबा काय ऐकलाच नाही, दांडीच पिरगाळून काढली त्यानं. मग आता ते जो आपण बैल घातला आहे पैऱ्याचा जो बैल आहे आपला, त्यासनी फोन केला तुमच्याकडे छकडा आहे का? मग त्यांचा पण तोच प्रॉब्लेम झाला आहे. ती पण म्हटली ते आमच्या पण दांड्या मोडल्या त्या. आता काय करायचं, काय डोकं चाललं ना. आता आम्ही जाणार आहे रेटऱ्याला दांड्या आणायला. तर ह्या दांड्या घेऊन येणार आहे रेटऱ्यातनं. ती पण मिळते का नाही काय माहीत. आता छकडा आपल्याला अवघड झालं. तरी पण मित्राला फोन के केला आहे, म्हटलं ते जाऊन दांड्या घेऊन येऊया आणि रात्री बसूया दांड्या. तर हे रायबानं म्हटलं फुल ट्रेनिंग चालू करायचं आणि रायबा शेटनं हे पराक्रम केला. आणि आधी डावी साईडनं पळवला, नंतर उजवी साईडनं पळवताना दांड्याच मोडल्या. मग आता असं म्हणजे असं वाटतं की रायबा शेट आपले दोन्ही खांदी फिट होणार आहेत, कारण की दोन्ही खांदी पण छान पळतोय. कारण मागल्या पण उजवीनं दिलेला तेव्हा पण छान पळालेला. आणि पुढला फेरा तुमच्याबरोबर व्यवस्थित शेअर करतो, कारण पुढला फेरा आम्ही देणार आहे घोड्याबरोबर. कारण की आमची एकाशी चर्चा झाली डॉक्टरांच्या बरोबर. डॉक्टर म्हणजे शक्यतो करून घोड्याबरोबरच फेरा द्या, बारका घोडा आहे तो. आता विषय कसा आहे, आता जाऊन आम्हाला आता आम्हाला जायला लागणार रेटऱ्यात. ते पण दांड्या मिळतील का नाहीत काय शंकाच आहे. मिळालं तर ठीक, नाहीतर कोणाचा छकडा आहे का बघायचा. तर हे साहेबांनी अशी छकड्याच्या दांड्या मोडलेल्या आहेत. आणि हो, महत्त्वाचं सांगायचं राहिलं तुम्हाला, आपली गाडीची नोंद केलेली आहे कुमारी श्रीषा सुशांत निकम शेने या नावानं. आपण एक नोंदवल्या आणि त्या गाडी मालकाने एक आणि त्या गाडी मालकाने एक नोंदवल्या, अशा दोन ठिकाणी नोंदवल्यात. कारण की ती म्हणले ती तुमची तुम्ही एक नोंदवा, आमची आम्ही एक नोंदवतो. अशा तऱ्हेने दोन नोंदवल्यात. आणि आपले राय बाजी शेठ बसलेत खाली आणि हे रायबा शेठ. हो बघा, हो का, काल छकडा मोडून चांगलं केलंच दांडिया. बसा खाली आता. काय म्हटलं म्हटलं आता फुल ट्रेनिंग म्हणजे फुल सराव चालू करायचा. पहिल्या सरावात बाबांनी काम केलं आणि एसन ह्या रविवारी टोचणारच आहे, काय पण काम निघू दे, एसन टोचणारच साहेबासनी ह्या रविवारी. प्रत्येक वेळेस लावलं कामाला काहीतरी. आणि हे आणि असं असतंय.
आणि बाजी शेट उद्या पाळणार आहेत विंगमध्ये. संध्याकाळी आज लाईव्हमध्ये कळलं आपल्याला की किती गटात गाडी आहे ती आपली. एक त्यांची चिठ्ठी काय नाही, आपली चिठ्ठी आहे. आणि आपली चिठ्ठी श्री बाळूमामा प्रसन्न श्रीशा निकम शेनी या नावाला आहे. तर संध्याकाळी आज कळते आपल्याला लवकर जायला लागते का जरा थोड्या वेळानं जायला लागते. आणि शेट बसले छकड्याची दांडी मोडून. आता आम्हाला गेलं पाहिजे नेरल्याला, सॉरी आता आम्हाला गेलं पाहिजे रेठरे कारखाना येथे दांडी आणायला. तर बाजी शेट आता उद्या कसं पडतील बघ्या. फ्रेश पण आहे, परवा दिवशी कलर लावलेला आहे हजार टक्का. यानं स्किन वगैरे मोठी मोठी केस आहेत ती पण निघून जातात, शायनिंग येते अशी. आणि हे बघा, हा तरी बेस मला राधा शेअर करायची होती, मला वाटलं नानांकडे घातली काय. तर ही आपली राधा मॅडम कशा बसल्यात बघा, जवळ गेले की उठणार, म्हणून तुम्हाला अशीच दाखवतो. ओ राधा कशी दिसते हरणागत. राधा ए राधा. आणि ही आपली राधाची मम्मी. ही तीन एक दोन तीन तिरकुट. आणि परवा दिवशी इथली सगळी घाण काढून घेतली, इकडे ठेवले सगळे असे व्यवस्थित स्वच्छ करून ठेवले. ही भांगार घालायचं आता. आणि मनीम्याव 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 पुढल्या वेळेस मनीम्याव शेअर करतो तुमच्याबरोबर. आता आता इकडे कुठेतरी गेले असेल तर चला पुढल्या वेळेस शेअर करतो तुम्हाला.
नमस्कार, श्रीशा निकम युट्यूब चॅनलमध्ये मी श्रीशाची मम्मी सौ तेजस्वी सुशांत निकम तुमचं स्वागत करते. तर आता आपला रायबा झालेला आहे नऊ म्हणजे आठ महिन्याचा बरोबर, आणि नववा महिना आता म्हणजे चालू झालेला आहे. तर रायबाची कशात आपल्याला ट्रेनिंग चालू केली पाहिजे, त्याला त्याला म्हणजे आपल्या छकड्याबरोबर झुपलं पाहिजे, तर ते म्हणजे त्याला सराव सुद्धा त्याचा चांगला होईल आणि भविष्यात त्याला अडचण येणार नाही. तर त्या दिशेने ह्यांनी पावलं उचलायला चालू केलेली आहेत. आणि ह्यांनी आता म्हणतायत की आपण आपल्या रायबाला दोन्ही खांदी खांदी फिट्ट करायचं, आणि त्यासाठी त्यांनी काल रायबाला घेऊन गेले होते फेरा देण्यासाठी. आणि फेरा देताना साहेबांनी म्हणजेच रायबाने आपल्या केलेला आहे चमत्कार, ते म्हणजे छकड्याची दांडीच मोडून टाकली आहे ना हो.
होय बारका
कसं असतं येल्लो डॉलर म्हणजे आपल्याला थोडंसं म्हणजे युट्यूब कडून भीतीच असते. युट्यूबचं कसं असतं, समजा एखादी डॅश किंवा वॉर्निंग सुद्धा आलेलं बरोबर नसतं, कारण आपली एवढी दिवसाची एवढ्या वर्षाची मेहनत आहे ती जाऊ शकते पाण्यात. युट्यूब काही करू शकतं, कधीही कोणत्या पॉलिसी बदलू शकतं, ते त्यांच्या हातात असतं, आपल्या हातात काही नसतं.
होय
त्यामुळे आम्ही तरी सुद्धा धाडस करून दोन वेळा बाजीचे व्हिडिओ टाकलेले आहेत. फक्त एकच विनंती आहे की जे जे दादा इंस्टाग्राम वापरत नाहीत तर प्लीज त्यांनी सुद्धा म्हणजे अकाउंट चालू करा आणि आपले जे फेरे दिलेले नंतर आपला बाजी मैदानात पळालेला हे सगळे व्हिडिओ इन्स्टाला नक्की येतील आणि जसे आहेत तसे येतील, कारण इंस्टाग्राम एवढं स्ट्रिक्ट नाही, तिथे चालतं सगळं, पण युट्यूब खूप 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 म्हणजे खूपच स्ट्रिक्ट आहे.
मैदानात पळाले.
तर हीच विनंती होती एक
आणि आणि इंस्टाग्रामचं आपलं नाव आहे आपला रायबा.
आपला रायबा.
मी आणि इथं नाव टाकतो आणि
हो, आम्हाला सुद्धा म्हणजे तुम्हाला दाखवायला काहीच प्रॉब्लेम नाही, पण काय माहित युट्यूब लगेच आपल्याला येलो डॉलर देतो आणि म्हणजे नको भविष्यात रिस्क, कारण आम्ही बघतोय ना तर काय काय युट्यूब चॅनल असे एवढ्या एवढ्या चुकीमुळे सुद्धा डिलीट झालेले आहेत मिलियन मिलियन मधले.
डिलीट केले.
तर आपल्याला भीती नको म्हणून आम्ही जर असं टाळतोय. तर चला व्हिडिओ बघून घ्या कसं झालंय ते, आपला रायबा कसा पळालाय, कसं दमवलंय ते सगळं.
रायबा शेटला घेतो बाहेर जाऊ द्या.
हा ते तिकडे खाली सोडायची नाही तरी जावी.
त्याची डाव्या काय स्वच्छ किती
ती बाजूला व्यसन टाकली का नाही त्याला त्याचं त्याला सेपरेट लावला.
नाही नाही डावा अशी असते माझा ही गावी दोन वापऱ्या मैदानात फेऱ्याला असं करायचं काही सोडायला भानगड टाकायचं.
काठी घ्यायची काठी आपोआप उभा राहतो. त्याला लावली कसली ते हात.
ह्या कुठं अजून बघा.
ए, कुठं निघाली वरनं खाली
हा इथनं घेऊन ही दोन नुसते.
ही दोन हा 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 ती सोड मला वाटलं त्याला प्रॉब्लेम आल्या मूर्तीला लावायला लागले घेताना सुटलंय का सुटलंय का आंबे
हां मग बाहेर जातो.
तुम्ही त्या तिथं गाडीत बसता ना तिकडं कुठं निघालायस? हो हो अबाश्या चल इकडे.
काय मग
हा चल अरे
काय नाही
हा वर ठीक आहे
वाटलं हॅलो का
वर
हाय रे बाई तू पडला का? हाय रे ना पुढे वर नवन सारखं जाणार त्या साईड.
थांब थांब ते खाल. अरे बा अरे बा शेठ
आता कुठं जातोय?
हा वर जा लात मारशील बाबा.
ते कुठलं त्या शेणातच आहे. ठीक आहे. नाही नाही
तेव्हा रायबा शेठ केवढं दिसायला लागली आपण जरा स्वतःला नाही <laughs> तिकडं चालू करणार व्यायाम आता त्याचा व्यसन टोचल्यानंतर फिगरमध्ये आणतो लगेचच. खाऊन घेऊ दे म्हटलं बाळाला ते. आणि आमचं जोडीदार मित्र कुठं निघालाय रे, कुठं निघालाय? ही कन्या त्यांची पाठी मागली काल. हे झालं म्हणा सेमीफायनलला गेला म्हणा क्रिकेट पट्टा बरं काही सेमीफायनल गेले. पाप्या सकाळी तर शेडत बोलत बसलाय क्रिकेटचा विषय, बायलाचं बोलायचं असलं तरी आज म्हणले.
नाही मी म्हटलं बघ इकडे घेऊन.
<laughs> साहेबा शेटला भरला गाडीत आता आणि दमून नाही साहेब आता हुशार झाली गाडीत बसते ती लगेच. व्यसन टोचायची रविवारी म्हणून म्हटलं आज व्यसन टोचायच्या आधी एक फेरा देऊया. एक फेरा म्हणजे दोन फेर देणार आहे डावी आणि उजवी. मग नंतर व्यसन टोचली तर एक पंधरा दिवस विश्रांती दिली चालते मग साहेबांनी. म्हणून आता घेऊन जायचं खेड फाटीव. आणि एक महत्वाचा विषय, जर समजा येलो डॉलर आला ह्या व्हिडिओला तर इन्स्टाला मी बा आपला रायबा पळालेला व्हिडिओ सोडणार आहे, तिथं कसा फेरा बसला ते सोडणार आहे. तर प्रयत्न करणार येलो डॉलर न येण्याचा, तरी पण आला तर.
चला तर आता सकाळी रायबा सॉरी बाजीला कोंबडी देऊन हजार टक्का लाव झालंय, खाली ठेवलं आता रायबा सॉरी बाजी खाली ठेवलं. आता रायबाला म्हणजे लागला आपण ही देऊया फेरा. म्हटलं चालतं. मग रायबाला पण सकाळपासून खाली वगैरे काय केलं नाही, उपाशी ठेवला फेरा द्यायला आता वरडायला लागला बघा रायबा. मी लागतो जरा मागे सारखा सगळं लावायचं काय आणि रायबा शेट आपलं कसं पळते ते. आणि सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे समजा ह्या व्हिडिओला जर येलो डॉलर आला फेरा देताना तर तो फेरा दिलेला व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ मी इंस्टाला टाकणार आहे. कारण की आता का परवाचा जो मागल्या वेळेस आपला बाजी पळाला त्यात येलो डॉलर आला तरी पण मी व्हिडिओ सोडला तीन मिनिटाचा. तर सारखं सारखा येलो डॉलर पण सोडणं चुकीचं आहे. तर परत आमच्या चार वर्षाची मेहनत वाया जाईल. चॅनल युट्यूब पॉलिसीमध्ये शक्यतो करून ती बसत नाही आणि युट्यूब काय दयामाया करत नाही अजिबात. त्यासनी चुकी गावली की चॅनल डायरेक्ट डिलीट, आपल्याला ईमेल वगैरे पण पाठवत नाही ते. ईमेल करत नाही तुम्ही अशी चुकी केल्या वगैरे, त्यामुळे धाडच होत नाही. हा व्हिडिओ जर येलो डॉलर आला तर शंभर टक्के मी इंस्टाला शॉर्ट व्हिडिओ करून तुम्हाला दाखवतो, म्हणजे शेअर करतो. इंस्टाला मी सोडणार नाही व्हिडिओ. आता इथं चुकण्याचं वगैरे सगळं दाखवतो तुम्हाला. आता हे बघू शकता तुम्ही हजार टक्का तीन चार दिवस काही जाणार नाही. चला आता थोडं जरा रायबाकडे लक्ष देऊया. रायबाला पंधरा दिवसाला व्यायाम दिलेला नाही, काय हे सगळं टोचलेलं नाही, त्यामुळे रविवारी असं टोचायचं साहेबासनी वरडायला लागलाय. आता ते दुसरा बैल आहे, शहाणाचा बैल आहे, आमच्या गावातलाच आहे मुलगा, तो घर तिथं राहायला असतो, मग त्याचा बैल आहे, मग तो बैल घेऊन जायचा आहे. हुशार बैल आहे तो. चला आता डायरेक्ट आपण मैदानातच भेटूया अड्ड्यात. कुठलं गाव आहे रे? भटवाडी. तर भटवाडीत रायबाबर जो फेरा द्यायचा आहे त्या बैलाला घ्यायला जायचं आपल्याला. मग आता भटवाडीत निघालोय. तोच रस्ता आहे का भटवाडीचा? आहे. त्यांचाच फोन आला. हॅलो, हा भटवाडी भटवाडीत निघालो, बैल बारा आहे. बरोबर, त्याला ना काय फेरा त्याला एकच दिला. तर भात चाललाय, भात मळायचा. तर चला तर मित्राची वस्ती इकडं आहे आणि कसलं वातावरण आहे बघा इथं, कसलं दिसतं मस्तच क्वालिटीच. वस्ती लय लांब आहे मग. काय तर बघा रायबा शेठसाठी काय काय करायला लागते आपल्याला. रायबा शेठ, तर हे बघा किती मस्त निसर्ग आहे, क्वालिटीच. पहिल्यांदाच आलो बघा मी भटवाडीत, पहिल्यांदाच. नुसतं नाव ऐकत होतो भटवाडी भटवाडी, कसलं दिसतंय हा क्वालिटीच. हाय रा वस्ती बघा कुठं आहे, तुला माहित होतं वस्ती इकडे आहे. आणि गाडी पण जात नाही वस्तीजवळ. इथनं आता बैल चालवत आणायचा इथं. रायबा शेठसाठी सगळं चाललंय आपलं. इथनं आता चालवत आणायचा इथं. आणि हे रायबा शेठ, ओ रायबा शेठ, तर हा रायबा शेठ आहे इथं. बघा तुमच्यासाठी काय काय झालं. इकडं बघा, इकडं इकडं रडलास का काय? डोळ्यातनं पाणी आलंय रे. अय उडी कुठं मारायला आलाय हो, काही वर यायला लागलाय रायबा. थांब झाला, जा थांब, उतरायचा खाली आता. चला आई गई, इथनं आणायचं आहे. मग काय करू, जाऊ का खाली? काय करू, डोकं चाललं ना सकाळपासून लई. त्यात बाजीला पण आज पाहुणी दिली काशीगाव नेऊन. चला जातोच. रुपेश लक्ष ठेव राय भाऊ. कसलं भारी वातावरण आहे. वस्ती पण कशी आहे बघा, आहे का मस्तच. तर ह्यांचा घोडा पण आहे बघा इथं. बघा ह्यो निवांतकडे चरतोय की. बघा ह्यो घोडा आहे,
फेरा असला तर त्याला गावात.
फेर असला तरच काय. आणि तर हा आहे बघा सोन्या, कसला दिसतोय.
आपल्या शेण्यात लय वासरं शिकवली त्यांनी.
शेण नव्ह का?
अरे तर बांध की.
या चढालाच कसं येतोय काय माहित. बरं चला आता खाली येताना बघूया आपण. नेऊ दे खाली. बघ सुट्टी तेवढी चांगली केली पाहिजे तिने. हा चला,
मुरकीला पण धरून देत नाही.
मोरकीला अजिबात हात लावून देत.
तिकडे पलीकडे पलीकडे.
चल.
पहिला वर्ष दिला असता दुसरा डायरेक्ट.
दुकान नव्ह का?
रायबा शेटची म्हणलं आजपासून फुल ट्रेनिंग चालू करायचं, म्हणजे आजपासून सुरुवातच करणार होतो. रायबा शेटनं पहिल्या दिवशी कामाला लावलं बघा छकड्याला. बघा ही बघा दांडी, पिरगाळी दांडी जागेवर गाड्यानं. ही बघा बघा ही बघा ही दांड्याच मोडल्या आहे का. रायबा शेठ सुरुवात चांगली केलेली आहे छकड्याची. आजपासून म्हटलं चांगलं ट्रेनिंग चालू करायचं. त्या दांड्या बदलल्या पाहिजेत आपल्याला. आता डावी साईडनं झोपायला म्हटल्यावर ह्यांचा छकडा घेतला पाहिजे. ह्यांचा ह्यो छकडा तिने झोपलाय, त्यासनी आता देतील का नाही देत नाही म्हणणार आता तुमच्या मोडल्या द्या. बघा गोड बोलून डावी साईडनं कसा पळतोय. देतील घ्या नाही देतील काय आता हे मोडले ते म्हणणार टोचतोय म्हणणार हे रायबा रायबा हो काय हो लागला वारडायला. तर आता फेरं द्यायला आले, त्यांचा छकडा घेतला ह्यो. तर साहेबांनी काही इथं जोडून नेणार नाही, आम्ही आता डायरेक्ट खाली जोडणार आहे. उगाच लोकांचा छकडा नको मोडायला. आणि ही पोरं पण म्हणते नको खाली नेऊन झु झुप्या डायरेक्ट याला, इथं अवसान घालू तिथं. चला खाली नेतो आता. तर आता या फाटीवरून खाली घेऊन निघालो रायबा शेटला. आणि ती छकडा मालक पण म्हटली ती नको इथं झोपूचा, आमच्या दांड्या मोडली वडी, म्हणून म्हटलं खालीच नेतो, कशाला उगाच म्हटलं रिस्क घ्या. आणि व्यसन मच्छीला तर टोचणारच आहे ना वारी ह्या, फक्त लय दिवस गॅप पडला व्यायामचा, म्हणून चाललंय साहेबांनी म्हटलं आता व्यायाम द्यायचा जरा. आणि व्यायाम चालू जात जोपर्यंत फेरं चांगलं पडत नाही तोपर्यंत सुट्टी नाही रायबा शेटला द्यायची. इधर हो चला
खाली खाली इकडे.
तिने पण खाली घेतलाय. तर रायबा शेटला सवय बघा कसली आहे, निवांत बसते ते असं. लॉंग रूटचा प्रवास असला म्हणजे पहिल्यांदाच एवढ्या लांब नेला तर अशी गाडीत बसायची सवय आहे, पाकच भरलाय. तर आता उद्या धुवून काढतो. निवांत बसली साहेब, बसा बसा. आणि सुलतान हे बघा रायबा शेट कसे बसले. रायबा दमलायला का बस, मग तरी दावं ढिलं केलं परत.